नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि परमेश्वराने दिलेला प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक क्षण सुखी, समाधानी आणि आनंदी जगायला शिका. कारण ह्या सृष्टीवरचा मालक हा फक्त परमेश्वर आहे. आपण तर फक्त त्याचे सेवक आहोत किंवा आज्ञाधारक. ज्या पद्धतीने एखाद्या गुरुचा विद्यार्थी असतो त्या पद्धतीचा विद्यार्थी आहोत. त्यानं जे सांगल ते शिकायचं, त्यानं जसं ठेवल तसं राहायचं. ह्याच्याशिवाय ह्या सृष्टीमध्ये दुसरं काहीही नाही मित्रांनो. पण माणसाचा बऱ्याच वेळा भ्रम असतो की मी ह्याचा पालन करताय, पोषण करताय, माझ्यावर हा चालतोय, माझ्याशिवाय ह्याचं पान हलू शकत नाही. पण असं काही नाही मित्रांनो. एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एक कुटुंब करता होता, त्याच्यावर विसंबून असणारी त्याच्या कुटुंबातली माणसं आणि त्यांचं एक दुकान, असं त्यांचा परिवार होता. आणि त्या दुकानामधून जो पैसा मिळायचा त्याच्यावर त्याचं कुटुंब चालायचं. पण त्याला एक अहंकार होता, गर्व होता की दिवसभर मी हे दुकान चालवतो आहे, त्याच्यातून जे पैसे मिळवतो मी आणि त्याच्यावर हे माझं कुटुंब चालतं आहे, घर चालतं आहे, सगळेजण माझ्या जीवावर बसून खातात. पण हा एक भ्रम होता त्याचा. पण त्याला वाटत होतं की हे सगळं माझ्यामुळे आहे. मग असंच एक दिवस तो शेजारी गावामध्ये सप्ताह चालू होता आणि त्या सप्त्यामध्ये कीर्तन सोहळा आयोजित केलेला होता. त्या ठिकाणी एक महाराज आले आणि त्यांचं कीर्तन चालू असताना हा तिथं कीर्तन ऐकायला गेला. त्यावेळी त्या महाराजांनी सांगितलं की ह्या जगाचा करता करविता हा परमेश्वर आहे, त्याच्यामुळं त्याच्याशिवाय इथं काय चालत नाही. आणि माणसाने किती जरी म्हणलं ही मी करू शकतो, ती मी करू शकतो, तर आपल्या हातात काहीसुद्धा नाही. मग ह्याच्या मनामध्ये एक अहंकार होता, गर्व होता की अरे मी दुकान चालवतोय, मी पैसा कमवतोय आणि माझ्यावर कुटुंब चालते, हे महाराज कसं काय असे बोलायला लागले. मग त्यानं कीर्तन संपल्यानंतर त्या महाराजाला भेट घेतली आणि विचारलं, अहो महाराज, मी तर पैसा कमवतोय, मी या लेकरांना, बाळांना, बायका पोरांना, आईबापाला खाऊ पिऊ घालतोय आणि तुम्ही तर म्हणताय जगाचा करता करविता हा तो आहे, असं कसं? त्यावेळी महाराजांनी सांगितलं, अरे बाबा, आपण असलो तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपण नसलो तरीसुद्धा ह्या जगामध्ये काही बंद पडत नाही, सगळ्या प्रक्रिया चालू राहतात. तो म्हणाला, सिद्ध करून दाखवा. महाराज म्हणाले, ठीक आहे, एक महिनाभर तू घरातल्यांना न सांगता गायब हो आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या एक महिन्यानंतर भेटूया, त्यावेळेस सांगतो तुला काय परिस्थिती होती. ठीक आहे म्हणला. त्यानुसार त्या दिवशी संध्याकाळी तो घरामधून गायब झाला आणि गायब झाल्यानंतर महाराजानं त्या गावामध्ये असं बोलणं चालू केलं की असा असा एक कुटुंबकर्ता जो माणूस होता त्याला काल मी वाघानं खाताना बघितले आणि त्याच्यानंतर मग तो वाघाने खाल्ला असं समजून एक दोन तीन दिवस कुटुंबानं गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी शोक व्यक्त केला, दुःख व्यक्त केलं आणि त्याच्या सगळ्या क्रियाक्रम करून ते कुटुंब मार्गाला लागलं. त्यानंतर त्याला असणारी दोन मुलं, एक मुलगी, नवरा बायको, ही त्याची ब पत्नी, आईवडील असे कुटुंब होतं. आणि मग त्याच्याशिवाय आता पुढं कसं, हा एक एक दोन तीन दिवस हा असा विषय झाला. पण त्याच्यानंतर सगळे गावकरी एकत्र आले आणि प्रत्येकाने एक जबाबदारी घेतली. त्या गावामध्ये एक श्रीमंत माणूस होता, त्यानं त्याच्या मोठ्या मुलाला त्याच्याकडे कामाला ठेवून घेतलं. दुसरा जो मुलगा होता त्याचा शिक्षणाचा खर्च एका दुसऱ्या माणसानं उचलला. त्याची जी मुलगी होती तिच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च एका तिसऱ्या माणसानं उचलला. आणि अनेक लोकांनी त्यांना खाण्याच्या वस्तू, काही घरात लागणारी गोष्टी आणि पैसा अडका असं सगळ्यांनी मिळून थोडं थोडं दिलं. आणि त्याच्यामुळं त्याचं कुटुंब त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने सुखानं, समाधानानं आणि आनंदानं नांदायला लागलं. मग असंच काही दिवस त्यांचं चांगलं मजेत चाललं आणि एक महिन्याभरानं हा माणूस गुपचूप रात्री आला घरी. त्यावेळी ह्या लोकांनी, अरे हा तर वाघाने खाल्ला होता, संपलाय, मग हा इथं कसं काय आला, म्हणून त्याला घरात घ्यायला नकार दिला. भूतबीत आलं की काय. त्यावेळी त्यानं सांगितले, अरे बाबा मी असं असं केलेलं होतं. तरीसुद्धा त्या कुटुंबाने सांगितलं, तुला जे गर्व होता की माझ्याशिवाय काय चालत नाही, ते आमचं आता सगळे व्यवस्थित चालू आहे, आता आम्हाला तुझी गरज नाही. क्षणात त्याचा भ्रमाचा भोपळा फुटला. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे, ह्या जगामध्ये तुमच्या असण्यानं असं नाही की बाबा फरक पडत नाही, असं नाही, फरक पडतो. कारण तुम्ही तुमच्या माध्यमातून जे कमवलेलं असतं, कमवत असता, ते निश्चितपणे उपयोगाला येतच असतं. पण त्याचा गर्व अहंकार माणसानं कधीच करू नये की मी हे करतो, मी ती करतो म्हणून असं चालतं. कारण तुमच्याशिवाय पण काही तर पर्याय निर्माण झालेलाच असतो. अनेक लोकं आज वेगवेगळ्या अपघातातून, आजारातून मरण पावत असतात. त्यानंतर कुटुंब चालतच असतं. कसं थोडं जरी लय भारी चालत असेल तर त्या थोडं हलकं चालेल, पण चालत असतं. तर ते बाकीच्या माणसांच्या वर पण जबाबदारी पडत असते आणि त्यांना पण जगण्याचं कसं भान येत असतं आणि ते पुढं त्यांची वाटचाल करत असतात. त्याच्यामुळे जीवनाची वाटचाल करत असताना आपण असं कधीच नाही म्हणलं पाहिजे की माझ्याशिवाय पान पण हलत नाही. कारण ह्या ज जगामध्ये आज आपण बघितलं, लाखो करोडो रती महारथी आले, मातीला मिळाले, जगावर राज्य करण्याचा प्रयत्न केला, पण मातीच झाली शेवटी. त्याच्यामुळं किती किती जरी मोठा, किती जरी पैसेवाला असला, प्रत्येकाचा एक ठरलेला काळ आहे, तिथंपर्यंत तो सत्ता गाजवतो, राज्य करतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून त्याला पाय उतार व्हावं लागतं आणि त्याचं अस्तित्व परत त्याच मातीत मिसळत असतं. त्याच्यामुळं माणूस म्हणून आपण एक जगायला शिकलं पाहिजे. आपल्यामध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असला पाहिजे. आपण स्वतःही जीवनाचा आनंद घ्यावा आणि दुसऱ्यालाही आनंद जीवनाचा द्यावा. स मी आणि माझं ह्या शब्दाचा प्रयोग करण्यापेक्षा आपलं म्हणायला शिकलं पाहिजे. सगळ्यासोबत राहून हसून खेळून खऱ्या अर्थानं जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. गर्वामध्ये आणि अहंकारामध्ये माणूस स्वतः पण करपतो आणि दुसऱ्याला पण वेदना देत असतो. तर असं आयुष्य जगण्यापेक्षा मित्रांनो, सर्वांचं होऊन आपलंसं होऊन सुखानं समाधानानं आनंदी आयुष्य जगायला शिका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत.